नवरात्रोत्सव सुरू असल्यामुळे आणि बऱ्याच ठिकाणी देवी बसलेल्या दे आहेत गरबे सुरू असल्यामुळे आम्ही पोलीस हदीमध्ये गस्त करत होतो माझ्यासोबत वन ऑन टू व्हेकल्समध्ये आमचे पोलीस हवालदार शंकर जाधव दुसऱ्या आमचे दुसऱ्या ड्रायव्हर जाधव आमचे डिटेक्शनचे सय्यद आणि आम्ही असे गस्त करत होतो गस्त दरम्यान साधारणपणे दहा वाजण्याच्या दरम्यान चारोटे ब्रिजच्या खाली काही इसम आणि महिला अपसममध्ये भांडण करत असताना मारामारी करत असताना दिसली म्हणून आम्ही सर्वजण भांडण सोडवण्यासाठी गेलो काही पब्लिकसुद्धा भांडण सोडवण्यासाठी आली आणि भांडण सोडत असताना असं निदर्शनास आलं की त्या महिला आणि पुरुषांसोबत दोन लहान मुलं आहेत आणि महिला आणि पुरुष हे मराठीमध्ये बोलत होते आणि मुलं हिंदीमध्ये बोलत होते म्हणून थोडा संशय बळावला म्हणून पहिलं भांडण सोडून त्यांना दूर केलं आणि मुलांना ताब्यात घेतलं मुलाकडे चौकशी केली तर मुलांनी त्यांची नावं सूरज मिश्रा आणि सत्यम मिश्रा सूरजचं वय आठ वर्ष आहे सत्यमचं पाच वर्ष आहे असे सांगितले त्यांच्याकडे आधीच चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या सा वडिलांचा नंबर सांगितला मोबाईल नंबर आणि वडिलांच्या मोबाईल नंबर सांगितल्याप्रमाणे वडिलांशी आम्ही संपर्क केला तर वडिलांनी सांगितलं की त्यांच्या मुलांना कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाहेरून ती मुलं हरवलेली आहेत किंवा त्यांना कोणतरी घेऊन गेलेलं आहे आणि त्याबाबत कल्याण महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे अशी माहिती मिळाल्यानंतर त्वरित आम्ही आमच्या वरिष्ठांना आमच्या एस पी सरांना आमच्या डी एस पी सरांना ॲडिशनल सरांना माहिती कळवली आणि कल्याण पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क केला तर तिथे समजलं की सदरबाबत मुलांचे अपहरण केल्याबाबत गुन्हा दाखल आहे ती मुलं आमच्याकडे मिळून आली होती आणि अपहरण करणारी इसम महिला आणि पुरुष असे चार लोकसुद्धा मिळून आले होते म्हणून आम्ही एक महात्मा फुले पुलिस्टनचे ए पी आय विनोद पाटील यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की मुलं आणि अपहरण करणारी महिला आणि पुरुष आमच्या ताब्यामध्ये आहेत त्यानंतर मग कल्याण पुले महात्मा फुले पोलीस यांचे पोलीस आले आणि त्या मुलांना आणि आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना कायदेशीरपणे अटक करण्यात आली आहे